शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांनी नव्याने उभारलेल्या शिवसेना जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाचे शुभारंभ गुरुवार दिनांक बावीस मे रोजी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. विजापूर रोडवरील सैफुल चौकात शिवालय शिवसेना जिल्हा व युवा सेना मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी साकारण्यात आले आहे. या उद्घाटन सोहळ्यात सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, उपनेते अस्मिता गायकवाड, लोकसभा क्षेत्रप्रमुख पुरुषोत्तम बर्डे, जिल्हाप्रमुख गणेश वानकर, अजय दासरी, धनंजय डिकोळे, संभाजी शिंदे, प्रिया बसवंती या मान्यवरांची उपस्थिती होती.
सांगतो, मी विद्यार्थी दशेपासून शिवसेनेमध्ये विद्यार्थी सेनेपासून काम करतोय. ज्यावेळेस राजसाहेब सुद्धा शिवसेनेत होते त्यावेळेस लक्ष्मीकांत ठोंगे पाटील जिल्हा प्रमुख होते, त्यानंतर बर्डे साहेब जिल्हा प्रमुख झाले, त्यानंतर अमर पाटील जिल्हा प्रमुख झाले. परंतु आजपर्यंत एक पक्षाचा एक शिपाई म्हणून आजपर्यंत मी काम करत आलेलो आहे. कुठले मोर्चे असू द्या, आंदोलन असू द्या, संघटना वाढीसाठी जे ते आपल्याला करता येईल ते सर्व या ठिकाणी केलेलं आहे. आज खरंच खूप अभिमान होतोय, एका सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा उद्धव साहेबांच्या आशीर्वादानं या सोलापूर जिल्ह्याला जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी नेमणूक केलं. त्या दिवशी ठरवलं की आपले जे ग्रामीण भागातील जे पदाधिकारी येतात, एक मध्यवर्ती कार्यालय असावं. एका महिन्यात साहेब ह्या ऑफिसचं काम पूर्ण केलेलं आहे आणि आज तुमच्या समोर तुमच्या हस्ते आज उद्घाटन होतंय. हे एकनिष्ठपणे राबणारे खूप लोक आहेत, मग त्याच्यामधले आज हे सगळे जे लोक बसलेले आहेत साहेब, पक्षांमध्ये एवढी गद्दारी झाली, सगळे सोडून गेले. ज्यांना उद्धव साहेबांनी सर्व काय दिलं, ज्यांना मातोश्रींनी सर्व काय दिलं, ते सगळे गद्दार निघाले. परंतु आज जो बसलेला इथला शिवसैनिक आहे तो कट्टर आहे, तो आयुष्यभर एक वेळ मरण पत्करेल परंतु गद्दाराचा झेंडा कधीच हातात धरणार नाही साहेब. कारण एवढी निष्ठा आज या ठिकाणी आपल्या शिवसैनिकामध्ये आहे. आज आपल्याला येत्या महापालिका येणार आहेत, जिल्हा परिषद येणार आहेत, पंचायत समिती येणार आहेत. साहेब, तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या सहकार्यानं आज सोलापूर शहरामध्ये आपण महापालिकेवरती कुठल्याही परिस्थितीमध्ये यावेळेस शिवसेनेचा भगवा आपण फडकल्याशिवाय राहणार नाही सर. शिवसेना जो पक्ष आहे तो आपण जास्तीत जास्त राजकारण न करता मोठ्या प्रमाणात शिवसेनेमध्ये समाजकारण केला जातोय. मग त्याचाच उदाहरण आज आपण या ठिकाणी बघतोय. साहेब, तुम्ही आज खरंच आपला मौल्यवान वेळ या या ठिकाणी आपल्याला दिलात, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद. जय.
आपले जे जिल्हा प्रमुख आहे त्यांनी या कार्यालयाचं या ठिकाणी नियोजन केलं आणि कोणतंही काम करत असताना कार्यालय एक महत्वाची भूमिका बजावत असतं. मुंबईमध्ये असो, पूर्ण महाराष्ट्र असो असो शिवसेनेच्या शाखा असतात. या शाखा अशा पद्धतीनं चालत असतात आणि या शाखेतून जनतेचे.